झटपट अशी बनणारी स्टफिंग शिमला मिरची किंवा bharwa shimla mirch एकदम सुंदर आणि साधी सोपी झटपट होणारी भाजी आहे आणि अत्यंत खमंग लागते. गरम गरम पोळीबरोबर एकदम मस्त लागते आणि डब्याला, टिफिनला, ऑफिसला नेण्यासाठी, शाळेत मुलांना देण्यासाठी अत्यंत उत्तम पर्याय आहे. अशी ही स्टफिंग शिमला मिर्च आपल्याला अशी ही bharwa shimla mirch कशी बनवायची एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही अवघड नाही आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते यूट्यूबकर, माझ्या vanita's kitchen and lifestyle या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत साधी सोपी आणि अतिशय टेस्टी होणारी अशी रेसिपी, ती म्हणजे bharwa shimla mirch. ही शिमला मिर्च तुम्ही टिफिनसाठी, मुलांच्या डब्यात किंवा तुम्ही ऑफिसच्या डब्यासाठी जरी नेणार असाल तर अत्यंत सुंदर आणि चविष्ट भाजी होते आणि कुठलीही जास्त तामझाम न करता पटकन ही भाजी तयार होते आणि लागतेही अतिशय चविष्ट. तर आपल्याला काय करायचं आहे, जेवढ्या तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढ्या शिमला मिर्च घ्यायच्या. आता ह्या साधारण पाव किलो शिमला मिर्च आहेत, तर साधारण 9-10 शिमला मिर्च आहे. तर आपल्याला त्याचे देठ काढून चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आतमध्ये आपल्याला असं पोकळ करून घ्यायचं आणि याप्रमाणे त्याच्या बिया आपल्याला झटकून घ्यायच्या, म्हणजे आतमध्ये आपल्याला मिरची अशी मोकळी करून घ्यायची आणि बिया पूर्णतः काढून टाकायच्या, कारण त्या बिया खाताने जर दाताखाली आल्या तर अशा कचकच लागतात. त्यामुळे बिया या पद्धतीने पूर्ण काढून घेऊन मिरची आपल्याला या पद्धतीने मोकळी अशी आतून करून घ्यायची आहे. अजून एकदा दाखवते तुम्हाला, या पद्धतीने असं देठ काढून पूर्ण या पद्धतीने करून मिरची अशी मोकळी करायची आतून आणि अशी बिया, हे बघू शकता तुम्ही कशा बिया पडतात, अशी झटकून मिरची मोकळी करून घ्यायची. चला मग संपूर्ण मिरच्या आपण या पद्धतीने कापून घेऊया. तर अशा या पद्धतीने आपल्या सगळ्या शिमला हे बघा या पद्धतीने अशा करून रेडी आहे. आता याच्यामध्ये जे स्टफिंगसाठी आपल्याला मसाला भरायचा आहे त्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी घेऊया 1 वाटी शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून त्याचा बारीकसा असा कूट करून घेतलाय. आता मिरचीला खमंगपणा येण्यासाठी त्यामध्ये घालूया 3 ते 4 चमचे भाजलेलं बेसन पीठ. तेलावर भाजलेलं नाहीये, अगदी सुक्कं भाजून घेतलेलं आहे, असं कोरडं तव्यावर भाजून घेतले. 3 ते 4 चमचे, जे छोटे चमचे असतात ना, असे 3 ते 4 चमचे खमंग असं भाजलेलं बेसन पीठ. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग. यामध्ये तुम्ही अगदी खोबऱ्याचं जरी सुक्का असं खोबरं भाजून जरी वापरलं तरी चालेल, पण मी नाही त्याचा वापर करत. आणि हे जे आहे एक चमचा धना जिरा पावडर. हे घरी मी धने आणि जिरे भाजूनच बनवते, तयार नाही. आणि त्याच्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा आपलं मसाला काळं तिखट. मग याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर वापरा, आपला घरगुती मसाला वापरा, काही वापरलं तरी चालेल. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे छान पद्धतीने असं सुक्कं एकजीव करून घ्यायचं आहे. हाताचाच वापर करायचा, कारण चमच्यानी एवढं मिक्स होणार नाही मीठ वगैरे. असं छान एकजीव करून घ्यायचं आणि खूप छान खूप सुंदर अशी खमंग ही स्टफिंग शिमला मिरची आपली बनते. शिमला मिर्च म्हणा किंवा ढब्बू मिरची किंवा कोणी शिमला म्हणतं फक्त, अशी सुंदर आणि छान पद्धतीने आपली ही मिरची तयार होते. टिफिनसाठी तर अत्यंत छान पर्याय आहे. जर शिमला अगदी खात नसेल, कुणाला आवडत नसेल घरामध्ये, तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तुम्हाला सगळ्यांना ही रेसिपी आवडेल याची खात्री देते. आता आपली जी ही शिमला आहे ना, अशी आपण जी पोकळ करून घेतलेली आहे आतमधून, तर हा मसाला डायरेक्टली आपल्याला त्याच्यामध्ये असा सोडून द्यायचा आहे. अगदी सहजपणे मिरच्या भरल्या जातात. हे बघा, थोडंसं जरी असं हे केलं ना, पूर्ण सगळी मिरची आपली भरली जाते, मसाला पूर्ण असा भरला जातो. तर अशा पद्धतीने पूर्ण स्टफिंग आतमध्ये दाबून भरायचं आहे आपल्याला आणि मिरची अशी या पद्धतीने ठेवून द्यायची. पुन्हा दुसरी पण मिरची आपल्याला याच पद्धतीने भरून घ्यायची आहे. अगदी झटपट भरून होतं, जास्त काही वेळ वायाला जात नाही, कारण आपण पोकळ केलेली आहे ना आतमधून, त्यामुळे तिला भरपूर असा स्पेस असतो मसाला भरण्यासाठी. आणि बेसन पिठामुळे एक तिला वेगळाच असा खमंगपणा येतो आणि भाजी फार सुंदर बनते. तर चला मग या पद्धतीने सगळ्या आपल्या मिरच्या आपण स्टफिंग करून घेऊ, भरून घेऊ. तर अशा पद्धतीने आपली पूर्ण शिमला मिरची आपण स्टफ करून घेतली आहे. आणि स्टफिंग या पद्धतीने करून एवढं जे आपलं सुकं वाटण आहे शेंगदाण्याच्या कुटाचं ते उरलेलं आहे, त्याचा वापर आपल्याला नंतर वर्ण करायचा आहे. तर चला मग आता फोडणी करून घेऊया. कढई ठेवली आहे आपण आणि आता टाकून घेतोय तेल. तर याच्यासाठी ना थोडंसं तेल असं मोकळ्या हाताचंच वापरायचं, कारण शिमला मिर्च ही पूर्ण आपल्याला सुकी बनवायची असल्यामुळे पूर्ण ती तेलात बनवली गेली पाहिजे. त्यामुळे एखादं पळी तेल जास्त वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा तुम्हाला अगदी नको आहेच तर कमी तेलात सुद्धा छान होते ही भाजी. तेल छान तापले, मस्त अशी मोहरीची खमंग फोडणी देऊया. त्यानंतर थोडंसं टाकूया त्यामध्ये जिरं आणि त्यानंतर टाकूया कढीपत्ता. अशी सुंदर छान खमंग फोडणी बसली की मग त्यामध्ये आपण टाकूया थोडंसं हिंग. हिंग आपण त्या याच्यामध्ये पण घेतलाय. आणि आता आपल्याला एकदम नॉर्मल अशी हळद टाकायची आहे आणि आता आपल्याला टाकून घ्यायची आहे ही पूर्ण स्टफ शिमला मिर्च आपली अशा पद्धतीने. आणि आतमध्ये भरलेलं सारण आहे ना ते अजिबात निघत नाही, कारण का की आपण ते दाबून भरलंय ना, त्यामुळे छान अशी आपली शिमला मिर्च आतमधून स्टीम बसते, त्याला वाफाळली जाते आणि आतल्या सारणालाही मस्त अशी स्टीम बसून मिरची आपली अतिशय चवीला खमंग होते. आता छान अशी हलक्या हाताने, जास्त एकदम जोरातही मिक्स न करता अशी हलक्या हाताने आपल्याला शिमला मिरची आपली अशी पूर्ण तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. अगदी थोडंसं तुम्हाला वरनं परत मिरची वापरायची असेल ना, लाल मिरची पावडर वगैरे, तर तरी वापरली तरी चालते, काय हरकत नाही. किंवा अगदी याच्यामध्ये आपण टाकलेलाच आहे मसाला, नाही जरी घातली तरी चालेल. आता आपल्याला काय करायचं, यावेळेस आहे ना झाकण ठेवून एक बारीक गॅसवर 10 मिनिटं तरी आपल्याला वाफ द्यायची आहे. बारीक फ्लेमवर एक 10 मिनिटामध्ये झाकण काढून बघूया. हा बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली मिरची रेडी झालेली आहे. आता काय करायचं आपल्याला या स्टेजला, जे आपल्याला राहिलेलं शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तो कूट आपल्याला वरनं आता त्यावर टाकून द्यायचा. तुम्ही बघू शकता कलर कुठेही चेंज झालेला नाही, मिरची पिवळी पडलेली नाहीये, पूर्ण अशी मस्त हिरवीगार अशी मिरची आपली तयार झालेली आहे. आणि या पद्धतीने राहिलेला शेंगदाण्याचा कूट मी पूर्ण टाकून दिलाय आणि मिरची शिमला सगळी एकजीव करून घ्यायची आहे. आणि पुन्हा एक 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं त्याला मस्त अशी वाफ बसू द्यायची आहे. आणि इथे वरनं आपण मिठाचा वापर अजिबात केलेला नाहीये, तिखटचा पण वापर अजिबात केला नाही. जे काय केलं ते आपण स्टफिंगमध्येच भरलंय, त्यामुळे वरनं वगैरे मीठ टाकायचं तुम्ही टाळू शकता, म्हणजे काही टाकलं पाहिजे असं काही नाही, कारण आपण मीठ ऑलरेडी यामध्ये टाकलंय. आणि शिमला आहे ना शिजल्यानंतर आहे ना बारीक होते, त्यामुळे मग मीठ वापरूच नका शक्यतो वरनं. अशा पद्धतीने आपली स्टफिंग शिमला तयार झालेली आहे. आता पुन्हा एक 5 मिनटं तिला वाफ देऊया. तुम्हाला दाखवते शिमला शिजलेली आहे, पूर्ण तुम्हाला हिरवी दिसते ना, तर कच्ची वगैरे नाहीये, पूर्ण अशी मस्त शिजून तयार झालेली आहे. हे बघा, अगदी उलटनं दाबलं ना तरी शिमला तुटते. तर आता एक 5 मिनटं आहे ना वाफ देऊन घेऊया आणि मग शिमला आपली खाण्यासाठी तयार आहे.
काढून चेक करूया. वा, मस्त मस्त अशी आपली स्टफिंग shimla mirch तयार झालेली आहे. आहे ना एकदम सोपी भाजी आणि खायलाही जबरदस्त. आता मस्त अशी वरनं हवी तेवढी कोथिंबीर पेरून घेऊया आणि भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. कुठलंही वाटण नाही किंवा कुठलाही जास्त वेळ वाया न घालवता ही भाजी बनते. आणि अगदी शिमला म्हटल्यावर जर नाकं मुरडणारी जरी असतील तरी ही शिमला मस्त आनंदाने अशी खातील. अशी ही आपली झटपट बनणारी स्टफिंग shimla mirch कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त नवनवीन व्हिडिओंचा आनंद घ्या. तोपर्यंत हॅपी कुकिंग.